मुरलीधर विठ्ठल निमशे.
कुठले तुम्ही?
राहुरी.
तुम्हाला त्रास काय होता?
त्रास मला रक्त पडत होतं आणि संडास साफ होत नव्हती आणि सूज आलेली होती.
मुळव्याधीचा काय त्रास काय?
मुळव्याधचा त्रास होता.
तर या कोंब आलते कसे?
कोंब आले होते.
बरं, मग तुम्ही अगोदर मी कुठं दाखवलं होतं?
मी पहिल्यांदा राहुरीला दाखवलं होतं
बरं.
डॉक्टर गुलदगड डॉक्टरला.
बरं बरं, काय म्हणले ते?
ते सांगितले, त्यांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल.
बरं.
नंतर नगरला दाखवलं.
बरं.
नगरला काळके डॉक्टरला दाखवलं.
बरं.
त्यांनी बी ऑपरेशनची तारीख दिली होती.
बरं.
नंतर मला समजलं बुवा हे आपले आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं घेतले तर ऑपरेशन करण्याची गरज पडणार नाही.
बरं.
मग मी डॉक्टर चाळक डॉक्टरकडं नगरला, मग आमची जी पुतणी आहे त्या पुतणीने मला सरांचा पत्ता दिला. मग मी चाळक सराकडे आलो आणि मला औषधं त्यांनी दिले. मी 6 महिन्यामध्ये पूर्ण बरा झालो. मला आता काही त्रास होत नाही.
आता काही त्रास नाही ना तुम्हाला?
काही त्रास होत नाही आता.